नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मुंबई आग्रा महामार्गावरील वरखेडी गावालगत असलेल्या उड्डाण पुलाच्या खाली भीषण अपघात. विद्युत तारा घेऊन जात असताना ट्रॉलाचा झाला अपघात. ट्रॉलाचा चालक कॅबिनमध्येच अडकला. नागरिकांकडून ट्रॉला चालकाचा जीव वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.